हा सँड फिल्टर आहे jain कंपनीचा, ऑटोमॅटिक वॉश होतो हा. टायमिंग फक्त सेट करायचं काम आहे. टायमिंग सेट केला की तुम्ही जर चार तासाला वॉश करायचा आहे किंवा दोन दिवसाला वॉश करायचा आहे, ह्या पद्धतीमध्ये सेटिंग दिलेली तरी आपण बघू शकतो. आता सध्या वायर जोडलेला नाही, पण हाताने पण मॅन्युअल पण होतंय. आपण बघू शकतो की कसं वॉश होतंय कशा पद्धतीमध्ये, म्हणजे मग लक्ष देईल आपल्या. आता हे चालू झालं इकडं, आपण बघू शकतो इकडं, आपण बघू शकतो आता हे पाणी, आता पाणी पूर्ण वॉश व्हायला लागलेलं आहे. स्वच्छ पाणी जाऊन आता पाणी धुवून निघायला लागला घाण याच्यामधली, जेणेकरून ड्रिपला अजिबात पुढे घाण जाणार नाही. हे, हे बघा आता तुम्हाला समोर दिसेल कसं पाणी घाण येते. हे बघा, हे पहा ऑटोमॅटिक, हे याला म्हणायचं jain कंपनीचा ऑटोमॅटिक वॉश फिल्टर. ह्या पद्धती आपण बघू शकतोय. आता बघा हे याच्यामध्ये वॉश केलेली घाण जवळजवळ संपत आली आहे. आता पाणी क्लीन यायला लागलंय, म्हणजे चांगल्यापैकी पाणी यायला सुरुवात झाली, म्हणजे पूर्ण फिल्टरने वॉश होऊन आता पाणी पुढे जाणार आहे. आता आपण बघू शकतो लगेच ऑटोमॅटिक बंद होऊन ऑटोमॅटिक पाणी पुढे चालायला सुरुवात होणार आहे. आता बंद करायचं आहे म्हणजे लाईटवर चालतंय, पण आपल्याला लाईट नसल्यामुळं त्याच्यावर हे, हे पहा, हे आता ऑटोमॅटिक हे बंद होऊन समोर पाणी पुढे चालणारच आहे. आता झालं, झालं पाणी बंद होऊन पूर्ण आता ऑटोमॅटिक ते सगळं बंद होतं. आणि आता बघा याच्यामध्ये झालं पाणी पूर्ण वॉश होऊन फ्रेश होऊन आता पुढं ड्रिपला चालायला सुरुवात झालं. म्हणजे तुम्ही तीन चार दिवसात जरी ह्याचा वॉश केला हाताने वायर न टाकता मॅन्युअल, तरी बी मॅन्युअल होतंय वॉश. म्हणजे एक नंबर jain कंपनीचा हा सँड फिल्टर आहे. याची किंमत एक लाख सत्तावीस हजार. याची सबसिडी पण शेतकऱ्यासाठी तीस ते पस्तीस हजार रुपये सबसिडी पण आहे, म्हणजे शेतकऱ्यासाठी फार उपयोगी आहे. ओके.